हाय तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
हाय गाईज,
तर गाईज, आता आपण आहोत बनारसमध्ये, वाराणसी, काशी काही म्हटलं तर चालतं. हे आपल्या महादेवांचं स्थान आहे, काशी विश्वनाथ, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आणि अ, खूप महत्त्वाचं आहे काशी.
तर आम्ही मगाशीच आलो आहे इथं आणि हॉटेलला चेकिंग केलं आणि थोडं बाहेर फिरायला निघलोय.
हां, आणि आता आपण अ, बनारस फिरतो आहोत.
हा.
तर मग आम्ही अ, विचार केला की इथे एक म्युझियम आहे, तर म्युझियम बघूयात आणि तुम्हाला पण दाखवूयात. काशी विश्व विश्वनाथचं दर्शन आपण उद्या घेणार आहोत. अ, त्याचबरोबर आपण कौरा मातेचं पण दर्शन घेणार आहोत, तर ते उद्या तुम्हाला व्हिडिओ भेटेल.